नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. महात्मा गांधी महाविद्यालयात मतदान जनजागृती मोहीम व शिस्तपालन विषयक मार्गदर्शन संपन्न. यावेळी प्रमुख पाहुणे पोलीस उपविभागीय अधिकारी अरविंद रायभुळे व नायब तहसीलदार शुभांगी जवादे, तर प्रमुख उपस्थिती प्राचार्य डॉक्टर व्ही पी पवार, उपप्राचार्य जे पी कुलकर्णी, पर्यवेक्षक एस के गायकवाड, पर्यवेक्षक ए एन शिंदे, प्राध्यापक आर एस कदम, प्राध्यापक हेमंत पाटील, समन्वयक ए जी जाधव, ग्रंथालय प्रमुख एस आर सुळसुळे, सिनेट सदस्य विनोद माने, विशाल करंजे व अनेक प्राध्यापकांची उपस्थिती होती. यावेळी अग्निवीर भरती झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक आर डी गुळवे यांनी केले, तर आभार प्राध्यापक विनोद माने यांनी मानले.
नमस्कार, मी अरविंद रायबोले, उपविभागीय पोलीस अधिकारी अहमदपूर. येत्या दोन डिसेंबरला अहमदपूर नगर परिषदेमध्ये मतदान होणार आहे. अ, एक नगराध्यक्ष आणि पंचवीस अ, नगरसेवक यांच्यासाठी बारा वॉर्डमध्ये मतदान होणार आहे. त्याकरिता महात्मा गांधी महाविद्यालय येथे विद्यार्थ्यांमध्ये जागृती करण्यासाठी आज आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. विद्यार्थ्यांनी मतदार जागृती करण्यासाठी ऍक्टिव्हली पार्टिसिपेट करून जास्तीत जास्त मतदान घडवून आणण्यासाठी सहभाग घ्यावा असं या ठिकाणी आम्ही आवाहन करतो. त्यासोबतच सी विजिल ॲप जे निवडणूक आयोगानं डेव्हलप केलेलं आहे, ते प्ले स्टोअरला उपलब्ध आहे गुगलच्या, ते डाउनलोड करून निवडणूक आचारसंहिता भंगाचे फोटो, व्हिडिओ त्याच्यावरती अपलोड करून आचारसंहिता भंगाचे प्रकरणे वेळीच हँडल करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं. आपण स्वतःही मतदान करावं आणि आपल्या कुटुंबातील, नातेवाईकातील मित्रमंडळींना यांना सगळ्यांना सांगून जास्तीत जास्त मतदान करून, अ, योग्य वातावरणामध्ये निवडणुका पार पाडण्यासाठी सहकार्य करावं असं आम्ही विद्यार्थ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.